नमस्कार मंडळी, चला तर श्रावण महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये बऱ्याच प्रकारे देवाची सेवा केल्या जाते आणि सेवा करत असताना आपण पारायण करतो, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आल्या किंवा श्रावण सोमवारसुद्धा प्रत्येक घरामध्ये पकडला जातो. तर श्रावण सोमवारीसुद्धा असा प्रसादाचा शिरा बनवतात किंवा कुणी पारायण करत असेल तर सुद्धा प्रसादाचा शिरा. तर या महिन्यामध्ये जास्त करून देवाची सेवा केल्या जाते आणि या महिन्यामध्ये त्यामुळेच प्रसादसुद्धा जास्त प्रमाणात नैवेद्य म्हणून बनवला जातो. तर हाच प्रसादाचा शिरा अगदी अचूक प्रमाणामध्ये कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. इथे तुम्हाला जास्तीचं किचकट मी सांगितलेलं नाही, अगदी तुम्हाला समजेल अशा भाषेत मी सांगितलंय आणि तुम्ही पहिल्या प्रयत्नात माझ्यासारखाच रसरशीत प्रसादाचा शिरा बनवू शकता. हा प्रसादाचा शिरा दोन ते तीन दिवस असाच्या असा रसरशीत राहतो. तर ही अर्धा तासानंतर काढलेली क्लिप आहे, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता कसलाही नाही सुकलेला. पूर्ण थंड करून तुम्हाला खात्री करून दिलेली आहे की पूर्ण थंड झाला की लगेच प्रसादाचा शिरा थोडासा रखरख व्हायला लागतो. तर तेव्हा तो प्रसादामध्ये अचूक प्रमाणात तूप न घालणे, तुपाचं प्रमाण योग्य नसणे, त्याचबरोबर पाणी आणि दुधाचं प्रमाणसुद्धा योग्य नसणे, ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात प्रसादाचा शिरा बनवताना, कारण या व्यतिरिक्त यामध्ये काहीच प्रमाण लागत नाही. तर इथे प्रमाणाने आपण करतोय सव्वा वाटीचा प्रसादाचा शिरा. तर एक वाटी घेतली आणि पाव वाटी घेतली की हा झाला आपला सव्वा वाटी प्रसादाच्या शिऱ्यासाठी सव्वा वाटीचा रवा. तर हा रवा तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायचा आहे तेवढ्या क्वांटिटीमध्ये वाटीचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे. तर मी इथे प्रसादाचा शिरा अगदी थोडासा बनवत आहे, त्यामुळे तुम्हाला इथे मी वाटीचं प्रमाण छोटं घेतलेलं आहे. पण अगदी तुमच्या घरामध्ये सात आठ दहा लोकं असतील तर तुम्हाला प्रमाण वाढवावं लागेल. याच पद्धतीने वाढवायचं आहे, त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. तर आपण रवा मोजून घेतला, त्यानंतर त्याच वाटीने दोन वाट्या दूध घेतलेलं आहे. तर पहा, लक्ष देऊन इथे पहा, दोन वाट्या दूध आणि दोन वाट्या आपण पाणी घेतोय. सव्वा वाटी रव्याच्या शिऱ्यासाठी इथे दोन वाटी पाणी आणि दोन वाटी दूध घेतलेलं आहे आणि अगदी परफेक्ट प्रमाण आहे, यामध्ये कमी जास्त होणार नाही, खात्रीने सांगते. तर इथे आपण कढई गॅसवरती गरम व्हायला ठेवली आणि एकीकडे दूध आणि पाणीसुद्धा उकळायला ठेवलेलं आहे. तर इथे तुपाचं प्रमाण मी कसं घेतले पहा, मेल्ट केलेलं एक वाटी तूप घेतलेलं आहे. तर हे सगळं न घालता दोन चमचे तूप आपण यामध्ये शिल्लक ठेवलेलं आहे, बाकी सर्व तूप यामध्ये घालून घेतलं. तुम्ही घट्ट तूप घेतलं तर तुपाचं प्रमाण जास्त होतं आणि शिरा थंड झाला की लगेच ड्राय होतो, कारण तूप आकसल्या जातं. येते का लक्षात? ही चूक होते आपल्याकडून, कारण प्रसादाचा शिरा म्हटलं की भरभरून तूप घालायचं म्हणून या आणि त्याने छान होतं, ह्याच भ्रमात आपण भरपूर प्रमाणात तूप घालतो आणि ते नंतर ड्राय होतं. हे खूप महत्त्वाची टिप्स आहे, त्यामुळे नक्की लक्षात ठेवा. तर आता या तुपामध्ये मी काही काजूच्या पाकळ्या करून घेतल्या होत्या, त्या थोड्याशा फ्राय करून घेतलेल्या आहे. या व्यतिरिक्त तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स वापरू शकता. मी इथे फक्त काजूचाच वापर केलेला आहे. तर आता आपण काजू थोडेसे फ्राय करून बाजूला काढून घेणार आहोत आणि आता याच तुपामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. तर रवा घालत असताना गॅस कमी करायचा, ते शेवटपर्यंत आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. याचंही कारण मी तुम्हाला सांगते, तुम्ही जर हाय फ्लेमवरती रवा भाजला प्रसादाच्या शिऱ्याचा तर त्याला प्रसादाच्या शिऱ्यासारखा म्हणजे व्यवस्थित कलरही येत नाही, डार्क कलर होतो आणि मग अशा टायमाला तो प्रसादाचा शिरा लुसलुशीत होत नाही. तर ही सुद्धा टिप्स महत्त्वाची आहे. त्यामुळे आपल्याला शेवटपर्यंत आपण मीडियम गॅस ठेवला. मला पाच ते सात मिनटं लागलेली आहेत हा रवा भाजण्यासाठी. पाच सात मिनटामध्ये छान रवा भाजला. रवा भाजला की हे कसं ओळखावायचं, तर रवाने आपल्या पूर्णतः तूप सोडलं होतं, रव्यामधून पूर्ण तूप बाहेर पडलं आणि पांढरा शिपीत रवा झालता, म्हणजे फुलला होता पूर्ण. त्यानंतर उकळतं दूध व पाणी यामध्ये सर्व घालून घेतलं. तर पेज जशी बनवतो ना आपण तशा प्रकारे इथे रव्याची हे झालेली आहे. तर तुम्हाला सुद्धा घाबरून जायचं नाही, अगदी परफेक्ट प्रमाण म्हणजे खात्रीचा शब्द कसा असतो ती परफेक्ट प्रमाण मी सांगते. त्यामुळे न घाबरता दोन ते तीन मिनिटामध्ये आपल्या रव्याने पूर्ण पाणी आणि दूध ऑब्झर्व करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता एकदम कोरडा आपला इथे रवा जो आहे तो झालेला आहे. आता इथे आपल्याला आणखीन महत्त्वाची टिप्स करायची आहे, म्हणजे आपला रवा आणखीन रसरशीत दिसतो. तर साखर मी कधी घालते पहा, पूर्ण रवा आपला कोरडा झाल्यानंतर. तर आपण सव्वा वाटी रव्यासाठी सव्वा वाटी साखर घेतलेली आहे, ती यामध्ये घालायची. या स्टेजला जर तुम्ही रव्यामध्ये साखर घातली की मग मात्र आपला प्रसादाचा शिरा एकदम रसरशीत होतो, कारण आपलं वेगळंच साखरेचं पाणी तयार होतं आणि त्यामध्ये पुन्हा एकदा आपला जो शिरा आहे तो शिजवला जातो आणि त्यामुळे शिऱ्याला कलर, चकाकी, चव आणि त्याचबरोबर जास्त टायमासाठी चोपडा चटचटीत राहण्यास मदत होते. आहे की नाही? तर आहे की नाही, साखरेलासुद्धा योग्य पद्धतीने इथे वापरायचं आहे, योग्य वेळेत वापरायचं आहे, म्हणजे आपले प्रसादाचा शिरा जो आहे तो परफेक्ट बनला जातो. त्याचबरोबर तो लाँग टाईमसाठी रसरशीत आणि चोपडा चटचटीत राहतो, हे तर तुमच्या लक्षात आलेलंच आहे. तर आता इथे पा पूर्ण आपण शिरा तयार होत आलेला आहे. यामध्ये राहिलेले दोन चमचे तूपसुद्धा मी या स्टेजला घालून घेतलेलं आहे.
तुपाचं प्रमाणसुद्धा एकदम योग्य आहे. जास्त प्रमाणात तूप कसं होतं तर आपण ते मेल्ट करून घेतलं नाही तर प्रमाण जास्त होतं, त्यामुळे तूप कधीही मेल्ट करूनच घ्यायचं आहे, म्हणजे तुपाचं प्रमाण कमी अधिक होत नाही. त्यामुळे तुपाचं प्रमाण आता इथून पुढे अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित आपला शिरा जो आहे तो परतवून झालेला आहे आणि कोरडासुद्धा झाला आहे. त्याचमध्ये आता आपण हे काजू जे फ्राय करून घेतले होते ते या स्टेजला मी टाकून घेतलेले आहे. या व्यतिरिक्त तुम्ही यामध्ये एखादी केळीसुद्धा यूज करू शकता. एवढ्या रव्याच्या प्रमाणासाठी एक केळी तुम्ही इथे वापरू शकता. त्याचबरोबर वेगळे ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता, पण केळी रवा भाजत असतानाच वापरायची आहे. रवा तयार झाल्यानंतर, प्रसादाचा शिरा तयार झाल्यानंतर अजिबात वापरायची नाही. तुम्ही ज्या वेळेला रवा भाजता त्याच वेळेला आपल्याला केळी वापरायची आहे. तर इथे मी तुळशीची पानं घालून घेतले आणि आपल्या ह्या प्रसादाच्या शिऱ्याचा कलरसुद्धा किती सुरेख आलेला आहे तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये तुळशीची पानं घालून मिक्स करायची, म्हणजे आपला तयार आहे हा प्रसादाचा मस्त दाणेदार रसरशीत असा झालेला हा शिरा. तर तुम्हालाही लक्षात आलंच असेल किती सोपं आहे प्रसादाचा शिरा बनवणं. अगदी त्याचं योग्य प्रमाण लक्षात आलं की कुणी तुम्ही नवखे असाल तरी तुम्ही हा असा परफेक्ट प्रसादाचा शिरा अगदी सहज बनवू शकता. तर आपला इथं प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा श्रावण महिन्यामध्ये प्रसादासाठी असा प्रसादाचा शिरा नक्की बनवू शकता. रसरशीत दाणेदार हा प्रसादाचा शिरा बनवायला अगदी सोपा आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या परिवारासोबत सुद्धा नक्की शेअर करा. भेटूया नवीन एका अशाच रेसिपीसह, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.